मराठी बोधकथा. बोधकथेचं नाव आहे मुंगी व कोशातील किडा. एकदा एक मुंगी आपले खाद्य शोधत फिरत असता कोशातून नुकताच एक किडा बाहेर पडलेला तिला दिसला. कोशातून बाहेर पडलेले त्याचे ते पाय तो हळूहळू हलवत होता. ते पाहून मुंगी म्हणाली, अरे रे रे, काय ही तुझी स्थिती! मला वाटेल तिकडे फिरता येतं, पण तुला या कोशात बंदिवान होऊन दिवस काढावे लागतात. तेव्हा तुझ्या व माझ्या स्थितीत फारच अंतर आहे असं म्हटलं पाहिजे. यावर किडा काही बोललाच नाही. पुढे काही दिवसांनी ती मुंगी पुन्हा तेथे गेली असता त्या किड्याचे फक्त कवच मात्र तिथे पडले असून तो किडा कोठेतरी निघून गेला आहे असे तिला दिसले. ती इकडे तिकडे फिरत आहे. तोच एक सुंदर पतंग आपल्या पंखांनी तिला वारा घालत असताना दिसला. तो तिला म्हणाला, अगं, त्या दिवशी बंदिवान म्हणून तू माझी कीव करत होतीस. माझ्यापेक्षा तुझी स्वतःची स्थिती बरी असं म्हणत होतीस. तोच कोशातला किडा मी आहे हे लक्षात घे. आपल्याला वाटेल तिकडे फिरता येतं अशी बढाई मारायची असेल तर खुशाल मार. तोपर्यंत मी सहज थोडा आकाशात फिरून येतो. इतके बोलून त्याने एक भरारी मारली व तो उंच आकाशात गेला. यावरून आपल्याला असा बोध घेता येईल की कोणालाही त्याच्या परिस्थितीवरून हिणवू नये.